नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ जय शिवराय. आजचा सगळ्यात महत्त्वाचा आणि अतितातडीचा विषय आहे, सर्वांनी या गोष्टीकडं प्रामुख्यानं लक्ष द्यायचं आहे. हिंदू असाल तर आपल्याला हा मेल आज करायचाच आहे. प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत, फक्त एवढंच करा, जो तुम्हाला मेसेज आलेला आहे त्या लिंकवर क्लिक करा. लिंकवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमचं पूर्ण नाव जे काय असेल ते तुम्हाला लिहायचं आहे. इथं नाव लिहितो आहे माझं. ओके, नाव लिहिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे लक्षात घ्या, इथं ओपन जीमेलवर क्लिक करायचं आहे. ओपन जीमेलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं जस्ट वन्स जीमेलच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तुमचा मेल जे काय आपल्याला लिहायचा आहे तो ॲटोमॅटिक तयार होऊन येईल. इथं तुमचं नाव वगैरे सगळ्या गोष्टी येतील प्रॉपर. ओके, फक्त तुम्हाला इथं सेंड नावाचं जे बटन आहे, हा बाणाचं चिन्ह, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा मेल ॲटोमॅटिक समोर जाईल. बस एवढंच करायचं आहे. आपल्याकडे फक्त एक दिवस आणि आठ तास म्हणजे बत्तीस तासाचाच वेळ आपल्याकडे शिल्लक आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त ईमेल्स भारत सरकारला पाठवायचे आहेत की वक्फ बोर्ड जे आहे त्याची अथॉरिटी कमी करा. उद्या आपल्या घरावर पण ते हक्क सांगायला माडे मागं पुढे बघणार नाहीत. सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय. लवकरात लवकर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, म्हणजे लोकांना या प्रोसेस मेल करणं साध्या सहज आणि सोप्या होऊन जातील. ओके, धन्यवाद.